सेमी 4 सुटला या मैदानातला आणि 4 मध्ये सुद्धा लढत चालू आहे.
सांगतो आम्ही, सांगतो.
हा, अतिशय सुंदर अशी लढत झाली. बऱ्याच दिवसानं मालकानं मैदानात काढला असा हा रायफल आणि भारत आणि पड्याल होता एक शिंगे.
बघा एकदा आणखी.
आणि सेमीफायनल 3 मध्ये ज्या क्वार्टर फायनलचा निकाल दिलाय त्याबद्दल ऑब्जेक्शन आहे, त्यामुळे क्वार्टर फायनलचा निकाल पेंडिंग आहे. चेक करा आणि परत द्या. दोनचा आताच द्या. सेमी 2 मध्ये क्वार्टर फायनल साठी ऑब्जेक्शन आलेलं आहे. घ्या पाचवा सेमी लावून घ्या. सेमी 4 ला सुद्धा कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय, कारण चौथ्या सेमी सुद्धा लढत झाली. रायफल आणि भारत पड्याल एक शिंगीमध्ये कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
एक मिनिट,
वळवा सेमी 5 वळवा. 5 मध्ये एकला इथं जाऊन प्रसन्न लक्ष्मी माता प्रसन्न राहुल दादा सुरवसे मित्र परिवार. 2 ला अक्षय माळे भोजलिंग प्रसन्न सौ सारिका अर्जुन देवकर देवकरवाडी. 3 नंबरवरती बक्या डॉन देवी खिंडी भिकवडी. 4 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किराप्पा कालगाव शाळगाव. 5 नंबरवरती सिद्धनाथ प्रसन्न मंगेश पवार शिर्डी सौ प्रतिका संतोष लोंढे देवराष्ट्रे. 6 नंबरवरती आहे रेणुका माता प्रसन्न प्रताप सेठ निकम कलडोन आणि 7 नंबरवरती नायकबा प्रसन्न श्रुतिका तुकाराम झिम्मल गंगोती. हा सेमी 5 सोडायचा आहे.